नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, jalsampada विभागाच्या भरती संदर्भातील महत्त्वाची अपडेट आहे आणि या ठिकाणी विभागाद्वारे नवीन प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आलं. त्यामधील महत्त्वाची तारीख आहे ती म्हणजे 28 सप्टेंबर. तर काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी पहा, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती असो, अपडेट असो किंवा नवीन जाहिरात असो तुमच्याकडून मिस होणार नाही. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी आपण सरळ प्रसिद्धीपत्रक पाहतोय आणि इथे तुम्ही पाहू शकता महाराष्ट्र शासन jalsampada विभाग समन्वय समिती अराजपत्रित गट क आणि गट ब सरळ सेवा भरतीच्या बाबतीत 23/9/2024 रोजीचं हे परिपत्रक आहे. आणि यामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे की jalsampada विभागाच्या गट ब व गट क पदाकरिताच्या जाहिरातीनुसार निम्न श्रेणी लघुलेखक या पदाकरिता लघुलेखन चाचणीकरिता पात्र उमेदवारांची 80 मार्कांची म्हणजे 80 गुणांची लघुलेखनाची कौशल्य चाचणी परीक्षा दिनांक 28 सप्टेंबर 2024 रोजी घेण्यात येणार आहे. आता पहा, पद कोणतं आहे ते म्हणजे निम्न श्रेणी लघुलेखक, दिनांक आहे 28/9/2024 आणि या रोजी तुमची लघुलेखनाची कौशल्य चाचणी घेण्यात येईल 80 गुणांची. या तीन गोष्टी आपल्याला यावरून कळल्या. त्यानंतर पहा, यासाठी चाळणी परीक्षा प्रवेशपत्र ईमेल आयडीवर आज पाठवण्यात येणार आहे. तरी ज्या उमेदवारांना प्रवेशपत्र ईमेल आयडीवर 24/9/2024 पर्यंत प्राप्त होणार नाही अशा उमेदवारांनी खाली दिलेल्या भ्रमणध्वनीवर संपर्क साधावा. म्हणजे तुम्ही जर निम्नश्रेणी लघुलेखक या पदासाठी jalsampada विभागामध्ये अर्ज केलेला असेल त्यासाठी तुमची 80 गुणांची लघुलेखनाची चाचणी होणार आहे 28 तारखेला आणि त्याचे प्रवेशपत्र सर्वांना ईमेल आयडीवर प्राप्त झालेले आहेत. अजून जर तुम्हाला प्रवेशपत्र तुमचं म्हणजे जे आपलं ॲडमिट कार्ड आहे, जे आपलं हॉल तिकीट आहे ते जर अजून तुम्हाला मिळालेलं नसेल तर तुम्ही खाली दिलेल्या भ्रमणध्वनी क्रमांकावर संपर्क साधू शकता. हे खालील क्रमांक आहे, यावर तुम्हाला संपर्क साधायचा आहे जर प्रवेशपत्र तुम्हाला अजून प्राप्त झालेलं नसेल तर. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वाची माहिती. पुन्हा भेटूया एका अशाच नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.